आज आपण indapur तहसीलदारांना निवेदन दिले, काय विषय आहे नेमका?
गेल्या एक वर्षापासून indapur बायपास मालोजीराजे चौक या ठिकाणी जे काम चालू आहे, तिथे मालोजीराजेचं स्मारक उभं असताना देखील ते काम मालोजीराजेच्या स्मारकाला अं, हानी पोचवून चालू ठेवण्यात आलेलं होतं. त्याच्याविषयी आम्ही वेळोवेळी पाठपुरावा करून अं, तहसीलदार साहेब असतील, प्रशासन असेल, आमच्या तालुक्याचे प्रतिनिधी कॅबिनेट मंत्री दत्तामामा भरणे असतील, खासदार सुप्रियाताई सुळे असतील, माजी मंत्री हर्षवर्धन पाटील साहेब असतील, यांना सगळ्यांना वेळोवेळी निवेदन दिले आणि आज ते काम पूर्णत्वाकडे आलेलं असताना देखील स्मारकाचं काय अजून डागडुजकी किंवा पुनर्वसन केलेलं नाही, त्याच्याविषयी निवेदन दिले. आणि दुसरी गोष्ट, indapur तालुका आणि indapur शहर मालोजीराजे भोसले यांच्या पदपावन स्पर्शाने ही भूमी झालेली असताना त्या तिथं ओव्हरब्रिज अं, indapur अं, Pune Solapur हायवेला ओव्हरब्रिज होतोय, तर त्या ओव्हरब्रिजला मालोजीराजे चौकातल्या ओव्हरब्रिजला मालोजीराजे अं, प्रवेशद्वार असं नाव देण्यात यावं, यासाठी आम्ही आज indapur तालुका तहसीलदार यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे.